शिव व शंभूने पटकावला प्रथम क्रमांक. सामाजिक एकतेचे प्रतीक मुंडगावचा पोळा उत्सव. अकोट तालुक्यातील संत नगरी म्हणून ओळखल्या जाणाऱ्या मुंडगाव ग्रामपंचायतीच्या वतीने सार्वजनिक पोळ्याचे आयोजन करण्यात येते. गावातील सर्व जाती धर्माचे शेतकरी आपल्या बैलांना सजवून ग्रामपंचायतीने ठरवलेल्या ठिकाणी एकत्र होतात. त्यामधून ग्रामपंचायतीच्या वतीने उत्कृष्ट बैलजोडीची निवड करण्यात येऊन त्या शेतकऱ्याचा शाल व श्रीफल देऊन सत्कार करण्यात येतो. उत्कृष्ट बैलजोडीला झूल चढवून तिचा सन्मान करण्यात येतो व या बैलजोडीची गावातून वाजत गाजत मिरवणूक काढण्यात येते. मुंडगावमध्ये सार्वजनिक पोळ्याचे आयोजन पहिले लोकनियुक्त सरपंच अवधूत आमळकार यांनी केली होती. तीच परंपरा आजही कायम ठेवली आहे. शेतकरी एकाच तोरणाखाली आपले बैल उभे करतात. आज पार पडलेल्या सार्वजनिक पोळा उत्सवात शेतकरी प्रभाकर नेमाजी निन्हाळ यांचा शिवशंभू ह्या जोडीचा प्रथम क्रमांक आला. ग्रामपंचायतच्या वतीने या जोडी मालकाचा सरपंच तुषार पाचकोर, ग्रामीण पोलीस स्टेशनचे ठाणेदार किशोर जुनघरे व माजी जिल्हा परिषद सदस्य रमेश खलोकार, पशुवैद्यकीय अधिकारी डॉक्टर विधिता चराटे मॅडम यांनी शाल व श्रीफळ देऊन सत्कार केला. यावेळी कार्यक्रमाचे अध्यक्ष रमेश खलोकार हे होते, तर प्रमुख उपस्थिती म्हणून ठाणेदार किशोर जुनघरे, पीएसआय मीनाक्षी काटोले हे होते. तर यावेळी प्रदीप वानखडे, काशीराम साबळे, रमेश सरकटे, आबिद हाई, ज्ञानेश्वर दहीभात, गजानन वारकरी, डॉक्टर थारकर, पांडुरंग गाडगे, जुगल पिंपडे, ग्रामपंचायत सदस्य सुरेश गवई, इम्रान खान, भगवान गावंडे, नितीन गाडगे, जुगल चिंचोळकर, अरविंद फुसे, अजीज अहमद, विलास ठाकरे, भास्कर पोहरकार, अनिल गाढे, भीमराव सरकटे, दीपक मुंडोकर, गाढे गुरुजी, सचिन सरकटे, बीट जमदार निलेश खंडारे, शिवकुमार तोमर, राहुल कांबळे, शैलेश जाधव, पत्रकार स्वप्नील सरकटे, विशाल गवई, संजय सपकाळ, राजकुमार वानखडे, कमलेश राठिया यांच्यासह गावकरी व ग्रामपंचायत कर्मचारी यांची उपस्थिती होती. यावेळी अनेक शेतकऱ्यांनी बैलजोड्यांना आगळ्या वेगळ्या पद्धतीने सजावट केली होती. त्यामध्ये विविध देखावेही सादर केले होते. आपला जिल्हा आपला महाराष्ट्र मराठी न्यूजसाठी प्रतिनिधी विशाल गवई, अकोट, अकोला.
कदाचित ही जी परंपरा आहे ही अ, पूर्वीपासूनच आपल्या गावाला लाभलेली आहे. अतिशय शांततेच्या वातावरणात तुम्ही ती पूर्ण करता आणि बहुसंख्येने हजर राहता की जेणेकरून याचं एक लौकिक तुम्हीच पुढं नावारूपास नेता. ही ही जी वारसा आहे हा या गावाला निश्चितच कायमस्वरूपी राहणार आहे. आणि अशा प्रसंगी पोलीस प्रशासनाला पाचारण करता त्याबद्दलही आम्ही पोलीस प्रशासनातर्फे आपणास खूप खूप धन्यवाद देऊ इच्छितो. पोळा सीझनानिमित्त खूप खूप धन्यवाद सर्वांना, खूप खूप शुभेच्छा. Thank you so much.